मग तुम्ही त्या आरक्षणाला भेसळऐवजी समजा बोगस म्हणायला लागले, ते जर बोगस आहे तर मग पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं हेही दोन टक्के त्यांनी उडा म्हणायला पाहिजे. म्हणजे ते खरंच जनतेची बाजू घेऊन बोलायला लागले असं सिद्ध होईल. कसला आधार नसताना ते आत घातले. हे प्रकाश आंबेडकर साहेबांनी जर बोलले की प्रकाश आंबेडकर साहेब हे गोरगरिबाच्या, वंचिताच्या, गरजवंताच्या बाजूनं बोलते, सगळ्या बाजूनं चौफेर सत्य बोलावं, मात्र ही आमची अपेक्षा. हा, नुसतं सगळ्या सोयऱ्याला अंमलबजावणींना आंबेडकर साहेबांनी टार्गेट करू नये किंवा मराठा ओबीसी आरक्षणात येऊ नये हे बी टार्गेट करू नये, कारण त्यांच्याकडून तरी किमान संविधान महामानवांनी लिहिलं, त्यांचे ते वंशज आहेत आणि त्यांच्याकडून तरी समान शब्दाची वागणूक जनतेला असावी अशी माझी वैयक्तिक एकट्याची अपेक्षा आहे. माझी वैयक्तिक आणि एकट्याची अपेक्षा आहे की त्यांनी धारेवर धरून बोलावं, पण सगळ्याला समान बोलावं, कारण त्यांना संविधानाचा कायद्याचा अभ्यास आहे आणि मी त्यांना कायम मानतो, पुढेही मानत राहणार आहे. परंतु त्यांच्याकडून येताना शब्द मराठा समाजाला मराठा समाज संपावा किंवा त्यांना आरक्षण मिळू नये ह्या बाबतीचे शब्द त्यांच्याकडून येऊ नये. त्यांच्याकडून सगळ्याला चौफेर सारखं ताईट बोलण्यात यावं, सगळ्यांना सारखं बाजू त्यांच्याकडून मांडण्यात आली पाहिजे, ही जनतेची अपेक्षा आहे. त्यापेक्षा माझी जास्त आहे की त्यांनी जनतेची बाजू मांडणं गरजेचं आहे. आम्हाला सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्यायला लागले, मग तुम्ही त्या आरक्षणाला भेसळऐवजी समजा बोगस म्हणायला लागले, ते जर बोगस आहे तर मग पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं हेही दोन टक्के त्यांनी उडा म्हणायला पाहिजे. म्हणजे ते खरंच जनतेची बाजू घेऊन बोलायला लागले असं सिद्ध होईल. एकाची बाजू घेऊन आंबेडकर साहेब बोलत नाही आहेत हे सिद्ध होईल. मग अशाने काय होईल, प्रकाश आंबेडकर साहेब हे एकाची बाजू घेऊन बोलायला लागले म्हणजे ते जे लोकांच्या मनात बसले होते की हे खरं बोलतेत, स्पष्ट बोलतेत आणि गोरगरिबांच्या बाजूना बोलतेत, हे लोकांमध्ये त्यांच्याबद्दलचा मॅसेज आहे की हे आंबेडकर साहेब हे गोरगरिबांच्या बाजूने बोलतात. तर मग सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने बोलत असताना पन्नास टक्क्याच्या वर बावन्न टक्के कसं काय झालं, ते बोगस आहे. त्याला भेसळ म्हणण्याऐवजी बोगस म्हणावं, ते उडून टाका म्हणावं त्यांनी आंबेडकर साहेबांनी. म्हणजे ते सगळ्यांकडून समान बोलतात, सगळ्याच्या पाठीशी उभा राहतात, असा त्यांच्याबद्दल जो मेसेज गेला तो खरा होईल. नसता ते एका बाजूनं बोलायला लागले असा आंबेडकर साहेबांच्याबद्दल राज्यात मेसेज जाईल. परत सोळा टक्के वरचं आवरे चौऱ्याण्णवला जे आरक्षण दिलं ते बी बोगसपणानं दिलं, त्याला भेसळ म्हणण्यापेक्षा बोगसपणानं दिलं म्हणता येईल. आणि ज्या एकशे ऐंशी जाती घातल्या होत्या त्याच्यानंतरची एक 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 जी जात वाढली ते बी बोगसपणानं आरक्षणात घातली, भेसळ म्हणण्याऐवजी बोगसपणानं आत घातली, कसला आधार नसताना ते आत घातली. हे प्रकाश आंबेडकर साहेबांनी जर बोलले तर जनता त्यांच्याकडे ज्या नजरेनं बघती त्याच नजरेनं बघन. म्हणजे त्यांच्याकडे जनता कोणत्या नजरेनं बघते आज, की प्रकाश आंबेडकर साहेब हे गोरगरिबाच्या, वंचिताच्या, गरजवंताच्या बाजूनं बोलतात, ही त्यांच्याबद्दलचा मेसेज आहे. पण ते जर सारखं सारखं सगळ्या सोयऱ्याच्या बाजूनं, मराठ्यांच्या बाजूनं बोलत राहिले तर, विरोधात बोलत राहिले तर असं वाटेल की आता प्रकाश आंबेडकर साहेब हे गोरगरिबाच्या बाजूनं नाही बोलत, एका जातीच्या बाजूनं बोलतायत किंवा ओबीसीच्या बाजूनं बोलतायत असा संदेश जाईल. माझी इच्छा आहे वैयक्तिक एकट्यांची की आम्ही सगळे त्यांना मानतोय, त्यांनी चौफेर सत्य बोलावं आणि जे आहे ते जर बोलले तर जनता आंबेडकर साहेबाला जी मानती तीच काय मानत राहील. नसता मग असं होईल गोरगरिबात की प्रकाश आंबेडकर साहेब आता गोरगरिबाच्या बाजूने नाही बोलत, आता उगाच काहीतरी वेगळी बाजू मांडायले. कारण त्यांच्या इतका अभ्यास मला तरी वाटतं कोणाचाच नसणार आहे, मला तरी वाटतं कोणाचाच नसणार आहे. आणि ते अभ्यास पूर्ण असल्याशिवाय बोलत नाही. मला आलेले चार पाच अनुभव आहेत आणि त्या अनुभवातून मी बोलतोय की त्यांच्याबद्दलचा लोकांच्या मनात असलेला आदर, त्यांच्याबद्दलचा असणारा सन्मान हो कायम राहणार आहे आणि राहीलसुद्धा. फक्त त्यांनी इथून मागं जे सगळ्यांना सारखं समान शब्दावर बोलत होते तेच बोललं ते की पुन्हा समाजात त्यांची इमेज आहे तीच कायम राहणार आहे. कारण सगळ्या सोयऱ्याच्याबद्दल जे त्यांचं बोलणं आहे तेच बोलणं वरच्या दोन टक्क्याच्या आरक्षणाच्या बद्दलही असलं पाहिजे. त्यांना कायदा आणि घटना मान्य आहे. आंबेडकर साहेबाला पन्नास टक्क्याच्या वर कायदा आणि घटना सांगते देऊ नये, तर मग दोन टक्के वर गेलं कसं? दुसरं म्हणजे तीन आहेत त्यांच्याकडे विषय. दुसरं की एकशे ऐंशी जाती घातल्या होत्या, एक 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 आत पोट जात म्हणून गेली कशी? आणि ती जर त्यांचा व्यवसाय एक हे म्हणून गेली असली ओबीसीमध्ये एकशे ऐंशी जाती आता साडेतीन चारशे झाल्यात, एक एक जर गेली असली त्यांची पोट जात म्हणून तत्सम म्हणून, तर मग कुणबीची सुद्धा पोट जात, मराठ्यांची पोट जात कुणबी होती, मग तत्सम म्हणून मराठ्यांचा आणि कुणबीचा व्यवसाय एक आहे. जसा की एकशे ऐंशी जातीचा व्यवसाय आणि आता साडेतीनशे चारशे जाती घातल्यात त्यांचा व्यवसाय एक आहे म्हणून त्या आत घेतल्यात, तर मग मराठ्यांची जात ओबीसी आरक्षणात घेतली पाहिजे हे त्यांनी म्हणलं पाहिजे. जे सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दलचं त्यांचं म्हणणं आहे ते सोळा टक्क्याच्या आरक्षणाच्या बद्दलही बोललं पाहिजे की सोळा टक्के आरक्षण कशाच्या धर्तीवर दिलं बाबा? मंडल कमिशननं तर रितसर कायद्याच्या चौकटीत राहून दिलं होतं, मग वरचं सोळा टक्के गेलं कसं काय? म्हणजे ही जर चौफेर भूमिका जनतेच्या बाजूने त्यांनी मांडली स्पष्टपणानं, थोडा तोटा होईल किंवा नफा होईल, परंतु निर्भीडपणा त्यांच्या बोलल्याचा मानसन्मान ही आयुष्यभर त्यांच्यासोबत राहणार आहे. आणि सगळ्या जाती धर्माचे लोक त्यांना याच कारणानं मानतात की स्पष्ट बोलतात आणि खरं आहे ते बोलतात. आणि ही एवढीच आमच्याकडून त्यांची अपेक्षा आहे की त्यांच्या शब्दाला मानसन्मान आहे जनतेत, मराठ्यातसुद्धा त्यांच्या शब्दाला मानसन्मानाला त्यांच्याबद्दलचा आदर आहे. त्यांनी फक्त सगळीकडून सारखं मान्य करावी एवढीच आमची अपेक्षा आहे. याच्या पुढं अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्यांना आहे, काय बोलायचं ते त्यांचा प्रश्न आहे, त्यांना काय मी उत्तर देणार नाही आणि दिलं पण नाही. फक्त जे आहे ते मांडलं.
एका बाजूने बोलण्यापेक्षा प्रकाश आंबेडकरांना मनोज जरांगे यांचं प्रत्युत्तर. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्र-, प्रकाश आंबेडकर यांनी आरक्षण बचाव यात्रा काढण्याची घोषणा केली आहे. यावेळी बोलताना प्रकाश आंबेडकरांनी सगळे सोयरे भेसळ असल्याचं म्हटलं होतं. यावर मनोज जरांगे पाटील यांनी उत्तर दिलं. राज्यात मराठा ओबीसी संघर्ष पेटलेला असताना आज राज्य सरकारने सर्वपक्षीय बैठक ही बोलावलेली होती. या बैठकीनंतर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आरक्षण बचाव यात्रा काढणार असल्याची घोषणा केली होती. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सगळे सोयरे भेसळ असल्याचं म्हटलं गेलं होतं. यावर मनोज जरांगे यांनी उत्तर दिलंय. मंत्र्यांनी, न्यायाधीशांनी आणि कायद्याच्या अभ्यासकांनी मिळून ठरवलेलं आहे आणि ती पक्की आहे आणि टिकणारी सुद्धा आहे. त्याच्यात सगळ्या जाती धर्मांना न्याय मिळणार आहे. ते जर भेसळ असेल तर पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के दिलेलं हेही भेसळच असणार आहे. एकशे ऐंशी जाती आरक्षणात घातल्या गेल्या, आता साडेतीनशे चारशे जाती झाल्या, त्याही भेसळ असतील मग यामध्ये घेतलेल्या. त्याच्यावरही आंबेडकर साहेबांनी बोलायला पाहिजे. एक्स्ट्रा जाती कुठून आल्या? प्रकाश आंबेडकर साहेबांनी भेसळ शब्द वापरण्यापेक्षा बोगस शब्द वापरू असं मनोज जरांगे म्हणाले. मराठा समाज संपवावा किंवा त्यांना आरक्षण मिळू नये याबाबतचे शब्द त्यांच्याकडून येऊ नये. त्यांच्याकडून सगळ्यांना सारखे चौफेर टाईट बोलण्यात यावं. सगळ्यांची सारखी बाजू त्यांच्याकडनं मांडण्यात आली पाहिजे, ही जनतेची अपेक्षा आहे. त्यापेक्षा माझी जास्त अपेक्षा आहे. सगळ्या जाती धर्मातले लोक त्यांना याच कारणाने मानतात की ते स्पष्ट बोलतात, खरं आहे तेच बोलतात. एवढीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. त्यांनी सगळीकडून सारखी मांडणी करावी, एवढीच आमची अपेक्षा असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. गरीब मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावे हे सत्तर वर्षात कोणत्याच पक्षातल्या नेत्यांना वाटलं नाही. श्रीमंत मराठा म्हणण्यापेक्षा जे सत्ताधारी होते ते राजकारणात होते. यांच्या मनात गोरगरिबांना मोठं होऊ देऊ हे नव्हतं, म्हणून तर मी गरीब, माझा समाज गरीब आहे म्हणून गरिबांनीच ही लढाई उभी केली आहे. श्रीमंत आपल्याला कधीच मोठं करणार नाही म्हणून आमची लढाई आम्ही उभी केली आहे आणि जिंकत आल्याचंही मनोज जरांगे यांनी सांगितलं. मराठा समाजातील श्रीमंत घटक गरीब मराठ्यांना आरक्षण मिळू नये असा डाव रचत आहेत, असा आरोप मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी केला. त्यांच्या मते गरीब मराठ्यांचं हित साधणं हा मराठा श्रीमंत आणि राजकारणात आणि सत्ता धोरणात कधीच प्राम-, प्राथमिकता नव्हते. मराठा आणि कुणबी या दोन सम-, समाजांमध्ये फरक नाही आणि मराठा समाजाने ओबीसी आरक्षणासाठी हक्काचा लढा दिलेला आहे, असं देखील जरांगे म्हणाले. राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून गेल्या काही दिवसांपासून राजकीय वातावरण प्रचंड तापलेलं आहे.
आणि यावरूनच ओबीसी आणि मराठा या दोनही दे-, नेत्यांमधील आरोप प्रत्यारोप हे आता सुरू झालेले आहेत. मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याची मागणी केलेली आहे. मनोज जरांगे यांनी आता पुन्हा एकदा उपोषण करण्याचा इशारा देखील सरकारला दिलेला आहे. आणि तसंच काही दिवसांपूर्वी मराठा आरक्षणाच्या संदर्भात सर्वपक्षीय बैठक पार पडली, मात्र या बैठकीवर विरोधी पक्षाने बहिष्कार घातला. यानंतर मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतली. तर मराठा आरक्षणाच्या संदर्भात आता शरद पवार हे लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याची माहिती छगन भुजबळ यांनी सांगितली. दरम्यान या सर्व घडामोडींवर आता वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी भाष्य केलं. तसंच मनोज जरांगे पाटील यांना प्रकाश आंबेडकर यांनी एक राजकीय सल्ला देखील दिलेला आहे. मनोज जरांगे यांनी उपोषण करण्यापेक्षा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या पाहिजे असं यावेळेस प्रकाश आंबेडकर यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय. प्रकाश आंबेडकर काय म्हणालेत ते थोडक्यात बघूयात. तर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा आरक्षणाच्या मागणीच्या संदर्भात सरकारला पुन्हा एकदा अल्टिमेटम दिलेला आहे. ते पुन्हा उपोषणाला बसण्याची शक्यता आहे. यावर प्रकाश आंबेडकर म्हणाल्यात की मनोज जरांगे पाटील यांनी माझं सांगणं आहे, यांना माझं सांगणं असं आहे की त्यांनी निवडणूक लढवण्याबाबत भूमिका जाहीर केली होती. आता त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर विधानसभेची निवडणूक लढवली पाहिजे, ते लढतील अशी माझी अपेक्षा आहे असं प्रकाश आंबेडकर म्हणाल्यात. प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाल्यात की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं ही मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. या मागणीच्या संदर्भात राजकीय पक्षांनी आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि अशा आशयाचं पत्र हे द्यायला पाहिजे. सर्वपक्षीय बैठकीत ठरलं होतं ते पक्ष सर्वां ते पत्र सर्व पक्षांना पाठवायचं आहे. मात्र अद्याप तरी वंचित बहुजन आघाडीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं पत्र आलेलं नाही आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत खुलासा करावा आणि ते कधीपर्यंत पत्र पाठवणार आहेत हे सांगावं असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. तर तिसऱ्या आघाडीबद्दल त्यांना यावेळेस विचारण्यात आलेलं होतं. त्यावेळेस प्रकाश आंबेडकर म्हणाले की तिसऱ्या आघाडीच्या चर्चेमध्ये काही तथ्य आहे असं मला तरी वाटत नाही. राजकारणात अनेक डावपेच असतात, त्यामुळे त्यापैकी हा एक डावपेच आहे असं मी मानतो. असा काही प्रस्ताव आल्यावर भविष्यात पाहू अशी सूचक प्रतिक्रिया प्रकाश आंबेडकर यांनी यावेळेस दिली.
तर त्या आमदारांवर काँग्रेस काय कारवाई करणार असा देखील प्रश्न त्यांनी यावेळेस उपस्थित केला. मंडळी, नुकतंच विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत काँग्रेसची जी मतं फुटलेली आहेत तसेच महाविकास आघाडीमधील इतर पक्षांची मतं देखील फुटलेली आहेत. पाच मतं काँग्रेसची फुटली आहेत आणि इतर दोघांची एक एक मतं फुटलेली आहेत, पण सातही फुटलेल्या मतांचं खापर काँग्रेसवर फोडलं जात आहे. काँग्रेसचे जे फुटलेले आमदार आहेत त्यांच्यावरती काँग्रेस काय कारवाई करणार आहे याचा खुलासा केला पाहिजे असं प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. तर पुढे बोलताना गरीब मराठ्यांचे अधिकार या विषयावरती देखील चर्चा झाली. मनोज जरांगे पाटील यांच्या मते गरीब मराठ्यांच्या अधिकारांसाठी हा लढा आहे. त्यांनी असं देखील म्हटलंय की कोणत्याही राजकीय नेत्यांना गेल्या सत्तर वर्षात मराठ्यांच्या तुलनेत मराठ्यांच्या मुलांना मोठं करण्याची इच्छा नव्हती. श्रीमंत मराठ्यांनी नेहमीच आपल्या फायद्यासाठी काम केलेलं आहे आणि गरीब मराठ्यांचं हित साधण्याचा प्रयत्न कधीच केला गेलेला नाहीये. तर या दरम्यान आरक्षण बचाव यात्रा आंबेडकरांनी काढली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी प्रकाश आंबेडकर यांच्या आरक्षण बचाव यात्रेबद्दल आपलं मत व्यक्त केलं. त्यांनी म्हटलं की त्यांनी यात्रा काढावी की नाही हा त्यांचा प्रश्न आहे, मात्र गरीब मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठी आपला निर्धार हा दृढ आहे आणि आपण तो लढत राहणार असं यावेळेस जरांगे पाटील यांनी प्रकाश आंबेडकर यांच्याकडून सगळ्या जाती धर्माची बाजू मांडण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितलंय की आंबेडकर यांची लोकांमध्ये असलेली विश्वासार्हता आणि विश्वासार्हतेला धक्का लागू नये आणि ते नेहमीच सत्य बोलतात हे सिद्ध व्हावं. तर मनोज जरांगे यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आदर व्यक्त केला आणि म्हटलं की काय बोलायचं हा प्रत्येकाचा स्वतःचा निर्णय आहे. मात्र त्यांनी आशा व्यक्त केली की प्रकाश आंबेडकर सगळीकडून सारखी मांडणी करतील आणि समाजाच्या सर्व घटकांच्या हितांचा विचार करतील असं यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. तर मंडळी, आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी यात्रा म्हणजेच ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढणार असल्याचं जाहीर केलं. चैत्यभूमी दादर या ठिकाणाहून यात्रा निघणार आहे आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या यात्रेचा समारोप हा होऊ घातलेला आहे. सात किंवा आठ ऑगस्ट रोजी या यात्रेचा समारोप हा छत्रपती संभाजीनगरला होईल असं देखील जाहीर करण्यात आलं आहे. या दरम्यान अकोला, वाशिम, बुलढाणा, नांदेड, बीड अशा विविध भागांचा दौरा यामध्ये आहे. त्याचबरोबर सोलापूर, सातारा हे देखील भाग यामध्ये आहेत. त्याचं वेळापत्रक देखील का आता आलेलं आहे. तर या संपूर्ण प्रकारावर मनोज जरांगे पाटील यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे किंवा यात्रा काढण्याचा निर्णय हा त्यांचा वैयक्तिक आहे, त्याबद्दल मी काही बोलू शकणार नाही असं देखील ते म्हणाले आहेत. पण त्यांनी आवर्जून असं देखील म्हटलं आहे की आम्ही ओबीसींच्या हक्कासाठी लढतो आहोत, आमचा लढा हा ओबीसींच्या हक्कासाठी आहे आणि आम्ही तो लढा लढतच राहणार आहोत. आंबेडकर साहेबांनी सगळ्यांना समान पद्धतीनं बोललं पाहिजे असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस बोलताना व्यक्त केला. तर मंडळी, अशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर या दोघांच्याही पत्रकार परिषद आज पार पडल्या. आंबेडकरांनी यात्रेचं आयोजन करण्यात येईल असं सांगितलं, तर त्यावरती मनोज जरांगे पाटील काय म्हणाले हे देखील तुम्ही ऐकलं. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता राजकीय हस्तक्षेप काही होतोय का किंवा कुणी राजकीय हव्यासापोटी अशा काही गोष्टी करतात का असं देखील काही राजकारण्यांकडनं बोललं जाऊ लागलेलं आहे. त्याचबरोबर आता आंबेडकरांनी घेतलेली भूमिका ही ओबीसींच्या हिताची आहे की मराठा समाजाच्या हिताची आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद. एक महत्त्वाची टीप, व्हिडिओ जो तुम्ही पाहिलाय मनोज जरांगे पाटील यांचा, तो टी व्ही नाईन यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवतो आहोत.